तर महा एक्झिट पोल आपण बघतोय आणि टाईट फाईट्स बघतोय, त्यापैकी साताऱ्यामध्ये नेमकं काय घडणार आपण बघूयात. उदयनराजे भोसले साताऱ्यामधून जनमताचा कौल.
अपेक्षेप्रमाणे, जवळपास अपेक्षेप्रमाणे, अर्थात फाईट टफ होती हे पण सांगायला पाहिजे.
हो
टाईट फाईट हा शब्दच आपण वापरतोय.
हो
उदयनराजे निवडून येत आहेत, मात्र टाईट फाईट आहे. शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यातलं मतांचं अधिक्य हे खूप कमी असेल असं सध्या तरी दिसतंय. यामिनी.
हो, याविषयी आपण सुरुवातीला बोलूयात. अनिल बोंडे आपल्या सोबत आहेत. खरं तर उदयनराजे भोसले यांची उमेदवारी अगदी उशिरा उशिरा देण्यात आलेली होती. दिल्लीपासून त्यांना जाऊन ही सगळी उमेदवारी मिळवावी लागली असं सुद्धा बोललं गेलं होतं. अनिल बोंडे.
ऍक्च्युली तुम्ही टाईट फाईट म्हणता, परंतु उदयनराजेंचा जो कनेक्ट आहे सर्वसामान्य माणसाबरोबर आणि विशेषतः युवकांच्या बरोबर आणि त्या परिसरामध्ये जो त्यांचा वावर आहे की कोणालाही कोणासोबतही ते बोलू शकतात, न्याय देऊ शकतात.
हम्म हम्म
आणि त्यामुळं उदयनराजे मी पाहिलं स्वतः की ते स्वतःच अतिशय चांगले पॉप्युलर आहे आणि त्यासोबतच मोदीजींचा करिश्मा आणि त्यामुळं म्हणजे टाईट फाईट पेक्षा अतिशय चांगल्या मतानं उदयनराजे निवडून येतील असं निश्चितपणे आहे.
हम्म
भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता सुद्धा अतिशय ताकदीने कामाला लागलेला होता.
बरं. हम्म
ती परिस्थिती शशिकांत शिंदेसाठी फेवरेबल तशी नव्हती की पूर्णतः काँग्रेसचे लोक किंवा राष्ट्रवादीचे लोक सुद्धा
बरं. हम्म
त्यांच्या बाजूनी पूर्ण ताकदीने कामाला लागलेले नव्हते आणि त्यामुळे टाईट फाईट पेक्षा उदयनराजे अतिशय चांगल्या मतांनी निवडून येतील असा माझा अंदाज.
हम्म ठीक आहे, ठीक आहे. आपल्याकडे अगदी थोडासा वेळ आहे, त्यामुळे मी पटापट याविषयीची उत्तरे घेईन. उमेश पाटील आहेत आपल्यासोबत. उमेशजी.
पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला, परंतु सातारा जिल्हा हा कायम छत्रपतींच्या गादीचा मान राखणारा हा तो मतदारसंघ आहे.
हम्म हम्म
मागच्या वेळेला त्या पावसाच्या सभेनं अपवाद झाला, परंतु यावेळेला लोकांना लक्षात आलं की कामाची व्यक्ती कोण आहे आणि छत्रपती उदयनराजे भोसले यांचा पराभव म्हणजे खुद्द छत्रपतींच्या थेट वारसाचा पराभव हे काही तिथल्या साताऱ्यातल्या जनतेच्या पचनी पडणार नव्हतं.
हम्म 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 हम्म
त्यामुळं त्या ठिकाणी मान गादीला आणि मतही गादीला अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं वातावरण होतं.
हम्म हम्म हम्म
निश्चितपणे त्या ठिकाणी आणि स्वतः शशिकांत शिंदे विधानसभेला पराभूत झाले, त्याच्यानंतर जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले, त्यामुळं त्यांचंही पूर्वीसारखं त्या ठिकाणचं वलय राहिलेलं नाही.
हम्म ठीक आहे.
आता फक्त सहानुभूतीच्या मुद्द्यावरच फक्त ती निवडणूक झाली, परंतु निश्चितपणे उदयनराजे त्या ठिकाणी निवडून येतील.
बरं बरं. विनायकजी, ही टाईट फाईट याविषयी नेमकं काय सांगाल? शशिकांत शिंदे यांचा निसटता पराभव आणि उदयनराजे हे विजयी.
खरं सांगायचं तर यामिनी, ही अपेक्षेपेक्षा जास्त टाईट फाईट दिसतीये.
हम्म
1 ते 1.5 टक्क्याचं मार्जिन साताऱ्यामध्ये दिसतंय. याच्यामध्ये मूळ राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग, त्यांची असणारी तिथली ताकद आणि सिटिंग खासदार राष्ट्रवादीचं असणं आणि दुसऱ्या बाजूला उदयनराजे भोसले आणि भाजपची ताकद यांच्यामध्ये खूप नेक टू नेक संघर्ष झालेला दिसतोय.
हम्म हम्म
त्यामुळं इथला निकाल हा काही हजारांच्या फरकानं लागला तरी मला आश्चर्य वाटणार नाही.
हम्म बरं, विद्याताई आहेत आपल्यासोबत. विद्याताई, शशिकांत शिंदे यांचा काहीसा निसटता पराभव आपल्याला साताऱ्यामध्ये दिसतोय.
निसटता पराभव नाही, निसटता विजय होणार आहे शशिकांत शिंदे यांचा, कारण मी स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन आलेले.
बरं.
लोक भर दुपारी 2 वाजता सुद्धा उन्हामध्ये उत्स्फूर्तपणे त्या सभांना प्रतिसाद देत होते आणि तिथे तुतारी हे चिन्ह इतकं फेमस झालं होतं की तिकडे जरी नरेंद्र मोदी येऊन गेले असले तरी साताऱ्यातल्या लोकांचा सगळा कल हा शशिकांत शिंदेच्या सभांना मिळणारा प्रतिसाद त्याच्यात होता.
हम्म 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 हम्म
आणि आता तुम्ही जो सर्वे केला आहे त्याच्यामध्ये निश्चितच मला वाटतं शशिकांत शिंदे यांचा विजय निश्चित आहे.
हम्म
थोड्याफार फरकाने होईल, पण विजयी मात्र शशिकांत शिंदे होतील.
बरं, मला विनायक सरांची पुन्हा एकदा कमेंट घ्यायची आहे, मात्र त्याआधी भोईटे सरांकडे जाते. भोईटे सर.
एक लक्षात घेतलं पाहिजे आपण इथे की उदयनराजे किंवा साताऱ्यात गादीच्याच विजयाची परंपरा आहे असं जरी उमेश पाटील यांनी ठासून सांगितलं असेल तरी तसं आतापर्यंतचा अनुभव दरवेळी तसंच घडतं असं राहिलेलं नाही आहे.
हम्म हो हो हम्म
सातारकर मतदार हे गादीचा सन्मान करत वेगळा स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा ओळखले जातात. त्यातला मुद्दा असा आहे यातला मात्र की शशिकांत शिंदे यांचं नेटवर्क सातारा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघात तेवढं पुरतं होतं का, किंवा ते खासदारकीचा चेहरा म्हणून त्या मतदारसंघात उदयनराजेंच्या तुलनेत होते का, तिथंच या टाईट फाईटचंही आहे.
हम्म हम्म हम्म
खरं तर उदयनराजेंना सुद्धा जेवढी त्यांची लोकप्रियता आहे, जेवढी व्हायरल लोकप्रियता आहे, तेवढी या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ते तेवढेच लोकप्रिय आहेत का, हा एक वेगळाच खरं तर विश्लेषणाचा विषय आहे, का अभ्यासाचा विषय आहे.
बरं.
एकच शेवटचा मुद्दा की शशिकांत शिंदे आपल्या APMC जे आहे नवी मुंबईतलं, तिकडचे हजारो कामगार, माथाडी कामगार हे या निवडणुकीसाठी साताऱ्याला गेलेले होते.
हम्म हो.
ते एक वेगळं बळ आहे शशिकांत शिंदेकडे.
हम्म हम्म
आणि विस्थापित प्रस्थापित वगैरे मतदारसंघानुसार जे काही आपल्याकडे भाषा बोलली जाते आणि आपल्या पक्षाच्या सोयीनुसार त्यानुसार तिकडे ते विस्थापितांतर्फेच तसे होते.
हम्म हम्म हम्म
अर्थात टाईट फाईट आणि विनायकजी म्हणाले तसं अवघ्या 1-2 टक्क्यांच्या रेंजमधली ही टाईट फाईट नेमका काय कौल घेऊन येते, कोणाला कंदी पेढे वाटता येतात ते आपल्याला 4 तारखेला कळेलच.
हम्म हो हो, अगदी. मला विनायक सरांना याच विषयी विचारायचं आहे. अगदी आपण आता 6 ते 7 या टाईट फाईट्स बघितलेल्या आहेत, याचे नेमके पोल काय होते त्याविषयी सविस्तर सांगाल?
<clears throat> आपण ज्या बघितल्या त्या 6 ते 7 टाईट फाईट होत्या, बिग फाईटमध्ये बघितल्या तो एकूण 9 टाईट फाईट या आपल्या सर्वेमधून आल्या, ज्याच्यामध्ये 5 टक्क्याहून कमी गॅप होती आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल तर पुढारीनं यावेळेला रेंज जाहीर केलेली आहे की 27 ते 32 महायुती आणि 15 ते 20 महाविकास आघाडी.
हो. हम्म हम्म. हम्म.
याचं कारणच असं आहे की साधारणतः 9 या टाईट फाईट होता आणि इथला कौल बदलू शकतो याची विनम्र जाणीव आपल्याला आहे, सेफॉलॉजिस्ट म्हणून या सगळ्यात काम करणारी आपली संस्था म्हणून.
हम्म. हम्म.
आणि आत्ता आपण साधारणतः 9 वाजत आलेत, बाकी सर्व एजन्सीचे राज्यवाईज पोल जाहीर झालेत. कुणी फारसे प्रत्येक मतदारसंघ वाईज केलेले नाहीत, पण सी वोटर असेल, पोलस्टॅट असेल, अशा सर्वांच्या पोलमध्ये सुद्धा साधारणतः हीच रेंज दिसते.
हम्म. हम्म.
बहुतांश जणांनी रेंज देणं पसंत केलंय 25 ते 33 अशा पद्धतीनं.
हम्म.
त्यामुळे साधारणतः सर्वांचा कल ही महाराष्ट्रातल्या लढती या अटीतटीच्या झाल्यात. इथं दोन्ही इंडिया आणि एनडीए आघाडीला जवळपास समसमान मतं पडतायत आणि मग इलेक्टोरल मॅनेजमेंट आणि छोट्या छोट्या गोष्टींवरती कल बदलेल असाच आहे, असा आता समोर येतो.
हम्म. अगदी. प्रसन्न सर.
आपण जसं म्हणतोय तसं ही साताऱ्याची खरंच अगदी सर्वाधिक टफ फाईटपैकी एक म्हणावी लागेल. अर्थात प्रत्येक पक्ष स्वतःची आपापली जागा घेणारच आहे.
हम्म.
इथे हेही लक्षात घेतलं पाहिजे की उदयन महाराज आहेत आणि छत्रपती उदयनराजेंचं आहे मराठा कॉन्सॉलिडेशन वगैरे, पण ही गणितं तितकी सोपी नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्रवादीने अजित पवारांनी घड्याळावर लढण्याची सुद्धा ऑफर दिली होती, मात्र त्यांनी ती स्वीकारली नाही. आणि जसा तू उल्लेख सुद्धा केला होता, अगदी शेवटी म्हणजे उदयनराजे दिल्लीवरनं जाऊन आले आणि कॉलर उडवली तेव्हा तिकीट त्यांच्या हाती नव्हतं, त्यामुळे हा सुद्धा प्रश्न महायुतीसाठी कायम राहणार आहे.
बरोबर. नव्हतं. हम्म.